अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे आपल्या या विश्वास आणि अध्यात्म या चॅनलवरती मनापासून स्वामीमय असं स्वागत आहे. तर आज आपण अतिशय सुंदर छान अशा पवित्र ग्रंथावरती बोलणार आहोत. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाविषयी तुम्ही ऐकलेच असेल, तर नित्यसेवेमध्ये देखील तुम्ही या ग्रंथाचे पठण नक्कीच करत असताल. तर आज आपण या यामध्ये या ग्रंथाविषयी माहिती, त्याचप्रमाणे रोज सारामृताचे तीन अध्यायच का वाचतात अशा काही प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करते, प्रदीप दादांना नमस्कार करते आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणून तुमचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वामीमयाचं स्वागत करते. तर सर्वप्रथम जाणून घेऊया की स्वामी चरित्र सारामृत म्हणजे नक्की काय. तर नावाप्रमाणे स्वामींचं संपूर्ण चरित्रच या ग्रंथामध्ये जणू काही नमूद केलं आहे. अर्थातच स्वामी महाराज तर ब्रह्मांड नायक आहेत, त्यांच्याविषयी एखाद्या छोट्याशा ग्रंथामध्ये काही लिहिणं, त्यांच्या लीला त्यांच्या लीला नमूद करणं हे तर अति अगदीच अशक्य आहे. त्यासाठी कित्येक तरी ग्रंथ हे अपुरे पडतील. परंतु ज्या काही सुंदर छान अशा घटना आहेत त्या या ग्रंथामध्ये नमूद केल्या आहे आणि ते जणू काही स्वामींचं चरित्रच आहे. तर या घटनांमधून आपण खूप काही शिकू शकतो. त्या चरित्र वाचल्यानंतर आपल्याला खूप काही ऊर्जा मिळते, त्याचप्रमाणे अनेक गोष्टींची शिकवण देखील मिळते. तर स्वामीचरित्र सारामृत हा जणू काही स्वामींचा आत्माच आहे असं समजलं जातं आणि त्याचमुळे या ग्रंथाच्या पठणाने, या ग्रंथाच्या पारायणाने, या ग्रंथाच्या नित्यसेवेतल्या सेवेमुळे सुंदर असे अनुभव येतात आणि आपल्याला याची जाणीव होते की स्वामी महाराज आजही आपल्यामध्ये नक्कीच आहेत. तर स्वामीचरित्र सारामृत म्हणजेच स्वामींच्या चरित्राचा संपूर्ण सार. सारामृत म्हणजे संपूर्ण सार अमृताप्रमाणे आपण प्राशन करतोय असा भाव ठेवून आपण हे सा सारामृत वाचायचं आहे. तर अशा भावनेने जेव्हा आपण हे वाचत असतो तेव्हा नक्कीच आपल्या मनामध्ये जणू काही आपण त्या स्वामींच्या सानिध्यामध्येच आहोत आणि जणू काही या घटना आपल्यासमोर घडतायत असं आपल्याला भासतं, असा आपल्याला भास होतो आणि त्यातून आपल्याला सुंदर छान असे अनुभव येतात. तर अगदी मनापासून तुम्ही याचं पारायण करा किंवा पठण करा. तर संपूर्ण स्वामींच्या चरित्राचा सार हा अमृताप्रमाणे आपण जणू प्राशन करतोय असा या पारायण या शब्दाचा अर्थ होतो. तर स्वामीचरित्र हा ग्रंथ अतिशय दिव्य, प्रभावी, सुंदर असा ग्रंथ आहे, ज्याच्या नित्यपठणाने आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होतात. अडीअडचणीवरती आपल्याला उत्तरे मिळायला सुरुवात होते, त्याचप्रमाणे आपल्या शंकाचं निरसन देखील होत जातं. तर तर जर तुम्हाला एखाद्या गोष्टीसाठी इच्छित फलप्राप्ती हवी असेल तर त्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त या ग्रंथाचं पारायण करू शकता. तर हे पारायण तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ अशा प्रमाणामध्ये तुम्ही हे पारायण करू शकता, याची आवर्तने करू शकता. तर याच्या या पारायणाने तुम्हाला नक्कीच तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल आणि स्वामी महाराज तुम त्यांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच देतील. तर स्वामीचरित्राचे आपण पारायण देखील करू शकतो. त्याचप्रमाणे नित्यसेवेमध्ये आपण रोज तीन अध्याय वाचायचे असतात. तर हे अध्याय का वाचायचे असतात त्याचं कारण आता आपण जाणून घेऊया. तर भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तीन काळांचा जसा की एक एक अध्याय, एक अध्याय भूतकाळासाठी, एक अध्याय वर्तमानकाळासाठी, एक अध्याय भविष्यकाळासाठी अशाप्रमाणे तीन अध्याय हे वाचले जातात. तर याचा अर्थ असा होतो की तीन अध्याय वाचायचे म्हणजे आपल्याला भूतकाळाची चिंता नाही, भविष्यकाळाची चिंता नाही, त्याच त्याचप्रमाणे वर्तमान काळाची देखील चिंता नाही, कारण आपण स्वामीचरित्र सारामृतचे तीन अध्याय वाचत आहोत. तर स्वामी आपल्याला प्रत्येक संकटातून तरून नेतात आणि आपल्याला कसलीच चिंता ठेवत नाही. यासाठी आपण हे नित्यसेवेमध्ये वाचायचं असतं. तर अतिशय सुंदर आणि प्रभावी सुंदर असा दिव्य असा हा ग्रंथ आहे. तर पुढचा प्रश्न असा येतो की हे सारखं सारखं का वाचायचं? तर ते यासाठी वाचायचं की आपल्याला प्रत्येक वेळेस काही ना काही यातून शिकायला मिळत असतं. या ग्रंथामध्ये अनेक अशा अघटित लीला आहेत ज्या स्वामी हयात असताना घडलेल्या आहे आणि त्यातून स्वामींनी कशी भक्तांना प्रचिती दिली, त्याचप्रमाणे अनेक अशा शिकवणी आपण या ग्रंथातून घेऊ शकतो आणि आपल्याला प्रत्येक वेळेस नवीन नवीन काही शिकायला मिळतं. तर या सुंदर अशा ग्रंथाचं तुम्ही नेहमी पठण करत जा. नित्यसेवेमध्ये तीन अध्याय नक्की वाचत चला, जेणेकरून तुम्हाला देखील या ग्रंथाचं जे काही फळ प्राप्त फलश्रुती असेल ती लाभेल. तर अगदी वाचायला शक्य झालं नाही तर हे मोबाईलमध्ये देखील ऐका. तुम्ही हे रोज एक अध्याय, तीन अध्याय असं वाचू शकता किंवा ऐकू शकता. त्याचप्रमाणे शक्य झालंच नाही तर आठवड्यातून एकदा तरी या ग्रंथाचं पारायण करा, म्हणजे एकदा एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचून काढा. अशा प्रकारे तुम्ही तीन तीन अध्याय किंवा सात सात अध्याय, म्हणजे तीन तीन अध्याय सात दिवस अशा प्रकारे एक पारायण, किंवा सात सात अध्याय तीन दिवस अशा प्रकारे एक पारायण, किंवा संपूर्ण हे चरित्र आहे ते एकदा वाचून काढलं की एक पारायण अशा प्रकारे तुम्ही वाचू शकता. तर हे पारायण वाचताना फार असे काही नियम नाहीत, परंतु जर तुम्ही संकल्पयुक्त करत असाल तर नक्की काही नियमांचं पालन करा. तर त्यामध्ये वाचनाची वेळ किंवा जेवण करण्या अगोदरच वाचण्याचा प्रयत्न करा, त्यानुसार शक्यतो टाळा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुपारचे बारा ते साडेबारा या वेळेमध्ये कोणत्याही ग्रंथाचं पठण करायचं नाही किंवा कोणतीही सेवा करायची नाही, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते आणि या वेळेमध्ये महाराज तिथे नसतात, म्हणून आपण कोणतीही सेवा करायची नसते. तर नित्यसेवेमध्ये तुम्ही देखील या स्वामीचरित्र सारामृतचे अध्याय वाचत चला आणि स्वामींच्या चरणी ही सेवा रुजू करा. स्वामी आपली संकटे नक्कीच तारतील. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. पुन्हा आपण भेटूया सुंदर छान अशा माहितीसोबत किंवा छान अशा अनुभवासोबत. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या, आनंदात राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.